खरं तर दादांबद्दल सांगायचं म्हटलं तर जेव्हा दादा दोन हजार पाचला इथे आले त्यावेळेस मला खरंच वाटत होतं की त्यांनी इथे येऊ नये गावाला, कारण आम्ही सगळे मुंबईला होतो. आमची मुलं दोन्ही माझ्या मुली लहान असल्यामुळे मुंबईलाच माझं कुटुंब होतं. पण इथे आल्यावर मी बघितलं दादांची जी काही त्यांनी म्हणजे आमदार नसताना पण केलेली त्यांची कामं, आमदार झाल्यावर पण केलेली कामं आणि आता परतही आमदारकीचं पद नसताना सुद्धा आमदारासारखंच कामं दादांनी आता केलेली आहेत. आणि आता ही जी कामं आहेत ही पूर्णत्वास जाण्यासाठी दादांनी जुन्नर तालुक्यासाठी, आपल्या सर्वसामान्य मायजन मायबाप जनतेसाठी काही स्वप्न बघितलेली आहेत. ह्या तालुक्याच्या प्रती खूप मोठी स्वप्न आहे, संकल्पना आहे. आज ईश्वरचरणी मी त्यांना साथ दिली फक्त एवढ्या गोष्टीसाठी, कारण त्या दिवशी मी ओझरला गंगा आरतीसाठी गेले होते. कोणाला माहीत नव्हतं मी कोण आहे, पण तिथे आजूबाजूला जे लोक आले होते ते लोक बोलत होते की हा तालुका एकतर पर्यटन झाला आणि हा जो अष्टविनायक रोड झाल्यामुळे एवढी भाविकांची गर्दी तिथे, लाखोने भाविक तिथे रोज येतात. म्हणजे हा रस्ता झाल्यामुळे खूप तिथे शक्तिपीठ येते गणपतीचं, त्यामुळे त्यांनी ते बोलत होते आपापसात आणि हे ऐकूनच मला इतकं भरून आल्यासारखं झालं की लोक अक्षरशः म्हणजे आपल्या पुढे नाही पण आपल्या पाठीमागं आपलं नावं काढतात, दादांचं नाव काढतात. आणि खरंच ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे की पहिली कामं जी केली आमदार झाल्यावर ती पहिली रस्त्यांची होती आणि लागोपाठ त्याच्यानंतर काही वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार होते. ठीक आहे, पण आता काय आपलं आपण काही ह्या गोष्टीला बोलू शकत नाही, थोडा खंड पडला मध्ये, पण दादांनी काही हिंमत हारलेली नाहीये, इथून पुढे पण ते हिंमत हारणार नाहीये. आणि जरुरी नाही की ते आमदार असतानाच त्यांनी कामं केली, आमदार नसताना पण कामं केलेली आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ह्या तालुक्यातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना साथ दिली. दादांचे जे सहकारी, मी कार्यकर्ते नाही म्हणत कधी, सहकारी अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत ते पार वयोवृद्धापर्यंत महिला वर्गाने अतिशय प्रेम केलं. कारण मी इथं त्यांना कधी खायला आणि जेवायला वगैरे घालायला कधीच एवढे वर्ष नव्हती, पण आज एवढी सगळी जी लोकं आहेत सगळ्यांनी आपापल्या घरी जेवणं त्यांना बरं वेळा पण आमच्या ठरलेल्या नसतात, दादांचे टायमिंग काय आहे जेवायचे, पण असं कधी त्यांचा कोणी रागरोष केला नाही. आणि अक्षरशः तालुक्यांनी दादांना सांभाळलं आणि दादा पण तो तालुका सगळ्यांच्या साथीने सांभाळतायत. आणि आता एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे, आज त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी हे सांगते की आम्हाला काही नको, आम्ही सर्वसामान्य लोक आहे आणि प्राप्त परिस्थितीत जगणारी माणसं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आता ह्या संकल्पना आहेत, जे मोठे मोठे उपक्रम त्यांनी राबवले ते सिद्धीस जावे एवढी विघ्नहर्त्याजवळ देवाजवळ प्रार्थना करते. दादांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांचं आरोग्य, त्यांना आरोग्यमय शुभेच्छा देते. पुढच्याही त्यांच्या चांगल्या कामांसाठी, त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद. हे माझं थोडंसं मनोगत मी व्यक्त केलं.